मॅगीच्या नसीब या ठिकाणी मध्यंतरीचा काळ वाईट आला, लंपीनं ग्रासला गेला. जवळजवळ एक वर्ष लंपीत आजारी होता आणि लंपी नंतर या ठिकाणी परत सज्ज झाला माऊलीच्या सेवेसाठी. आणि माऊलीच्या सेवेसाठी त्यानं 2 महिने या ठिकाणी माऊलीचा रथ ओढला आणि आता या मैदानामध्ये सज्ज झाला असा अक्षय राजेंद्रगिरी सातारा यांचा मॅगी.
हा बुवा बुवा.
पाच पाच घ्या, पाच घ्या. त्यांच्याकडे तात्यांच्याकडे तात्या.
गाडा क्रमांक 11चा निकाल, 11चा निकाल. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी पहलवान महेश अप्पा.
9.
ना 11चा दिला की मगाशीच, 9चा दिला की मगाशी, आत्ताचा काय आहे? 5च आहे ना?
मगाचं 9चा निकाल कोणाला? हा बरोबर, 5 5लाच पळा ना मग तुम्ही.